नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व चांगलेच असाल. चला तर मग माझ्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजही खूप छान एकदम कडक ऊन पडलेलं आहे. तर आज मी माझ्या किचनमध्ये नवीन काहीतरी रेसिपी ट्राय करत आहे, जी आजकाल जास्तच व्हायरल आहे, हेल्दी आहे. ज्वारीची आंबोळी या ज्वारीचे घावणे असं पण म्हणू शकता. तर मी इथे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं दही आणि चवीनुसार मीठ आणि थोडा आपला इनो टाकलेला आहे मी त्याच्यामध्ये. आणि हा आमचा सकाळचा नाश्ता आहे, हेल्दी नाश्ता आज करूया म्हटलं, सुट्टी पण होती मुलांना. तर तुम्ही बघू शकता आंबोळी खूप छान प्रकारे त्याला जाळी आलेली आहे. आणि इथे मी इथे मी पहिल्यांदाच बनवत आहे ज्वारीच्या पिठाच्या घावणे. तर हे हेल्दी पण आहे आणि याला जाळी किती छान किती सुंदर आली आहे तुम्ही बघू शकता. म्हणजे झटपट होणारा आपला हा एक नाश्ता आहे. म्हणजे तुम्हाला तांदूळ भिजत घालण्याचे म्हणजे झंझट नाही, डायरेक्ट पीठ आंबवण्याची गरज नाही, डायरेक्ट तुम्हाला हवं त्यावेळेस तुम्ही इझिली हे करू शकता. कारण ज्वारीचं पीठ सगळ्यांच्याच घरी असतं आणि रोज कांदे पोहे उपीट हे खाऊन नाश्ता एकदम म्हणजे कंटाळा येतो, तर काहीतरी नवीन म्हणून तुम्ही हे ट्राय करू शकता आणि हे खूप टेस्टी पण लागतात. तुम्ही एकदा ट्राय करून बघू शकता, खूप छान लागतात. या माझ्या मुलांना किंवा आमच्या घरच्यांना सगळ्यांना खूप आवडले हे खायला. चला तर मंडळी, तुम्हाला मी एक गंमत दाखवते. माझा मुलगा कार्डबोर्डचं एक काहीतरी म्हणजे एक आर्ट बनवतोय. खूप छान प्रकारे तो बनवतो, त्याला खूप आवड आहे असं काही बनवण्याची. तो चित्रही खूप मस्त काढतो, खूप मस्त. लहान आहे पण खूप छान प्रकारे तो आर्ट वगैरे करतो तयार. ह्याचे पण व्हिडिओ मी तुम्हाला टाकत जाईन. चला तर मी आज मी मुगाची सुकी भाजी बनवलेली आहे. मूग भिजत ठेवलेले रात्री आणि नंतर दुसऱ्या दिवशी मी याची भाजी बनवलेली आहे. कारण भाजी वगैरे संपली तर हे पटकन आपल्याला बनवता पण येतं. आणि मंडळी, मला थोडं बाहेर पण जायचं आहे, कारण थोडं आपले गणपती बाप्पा पण येणार आहेत, तर त्याच्यासाठी थोडी शॉपिंग पण करायची आहे आणि घरी थोडं सामान पण संपलेलं आहे, भाजी आपल्याला आणायला जायचं आहे. तर आपण माझं काम हे सगळं आवरल्यानंतर मी इथे माझं सगळं जेवण तयार झालेलं आहे. तर आपण आता भाजी आणायला चाललो आहोत. चला तर मग दाखवते मी काय काय घेते ते. भाजी आता तर खूप म्हणजे चांगल्या आहेत, फ्रेश दिसत आहेत काही काही.
भाज्या सर्व घेऊन झाल्यानंतर माझी गाडीच चालू होत नव्हती. मी एक पाच दहा मिनटं तिथेच थांबली चालू होईल म्हणून. नंतर चालू झाली मग मी सामान आणण्यासाठी. तर फायनली थोड्या वेळाने एक पाच मिनिटांनी गाडी झाली चालू. इकडे मी डीमार्टमध्ये आलेले आहे. आता तर इतकी गर्दी नाही आहे, पण संध्याकाळी I think होईल, खूप गर्दी होईल. तर मी इथे आता त्यांना बॅग देत आहे पॅक करण्यासाठी. आणि ॲक्च्युली मी अशीच गेले, ट्रॉलीसुद्धा घेतली नाही, परत पाठीमागे येऊन ट्रॉली घेतली. चला तर मग बघूया आता आपले बाप्पा येणारच आहेत, तर त्याच्यासाठी डीमार्टमध्ये काय काय आलं आहे, डेकोरेशनचं सामान बघ वगैरे काय काय आलं आहे ते बघूया आपण. इथे मी काही जास्त नाही घेणार आहे, मला फक्त तांदूळ घ्यायचे आहे आणि नारळ आणि थोडं डेकोरेशनचं सामान घ्यायचं आहे. ते आमच्या सोसायटीमध्ये बाप्पा बसवतात. मग यावेळेस मी फर्स्ट टाईम आहे माझं सोलापूरमध्ये. आणखीन मी इथे पोहे बघते घ्यायचं ते. मी एक किलो पोहे घेतले इथे, दोन प्रकारचे पोहे घेतलेत मी इथे. चेक करते त्यांची तारीख वगैरे सगळं बघून मी इथे सामान घेते. इकडे नंतर मी तांदूळ घ्यायला आले. इथे मी जिरा राईस हे तांदूळ खूप छान आहे, तर मी ते दोन किलो घेतलेलं आहे तांदूळ. आता बघूया पुढे जाऊन काय काय आहे डेकोरेशनचं सामान, काय आलं आहे ते डीमार्टमध्ये. आणखीन तुम्हाला डीमार्टमध्ये भाजी, फ्रूट, फळ सगळं भेटू शकतं. माझ्याकडे तर मी ऑलरेडी भाजी घेतलेली आहे, तुम्ही बघितलीच असेल. मी इथे गूळ पण घेतला आहे आणि एक शेपूची भाजी पण घेतलेली आहे मी ती. बाकी काय भाज्या सगळ्या मी घेतले घेतलेच आहे बाहेर, त्यामुळे आता काही इथे मी जास्त नाही घेते, कारण इथे थोडं जरा जास्त भाजी महाग मिळते, बाहेर जरा स्वस्त मिळते. चला तर मग थोडे पुढे जाऊया, आणखीन काय काय आपल्याला भेटतं ते बघू. थोडं पुढे आल्यानंतर इथे गणपती बाप्पासाठी डेकोरेशनचं सामान आहे ते भेटलं. मला मोदक करण्यासाठी साचा हवा होता, तो मी इथे घेतलेला आहे. आणि ते खूप छान छान डेकोरेशनसाठी खूप इतकं भारी होते ना, असं वाटत होतं सगळंच घ्यावं म्हणून. इथे खूप छान काय काय वस्तू आलेल्या, दिवे होते, तेल होते. तर मी मला मोदक साचा हवा होता म्हणून तेवढाच मी फक्त घेतला. ह्याच्या आधी मी शॉपिंग केलेली आहे, त्याच्यामुळे मी यावेळेस जास्त काही नाही घेतले. इथे माझं बिल करून झालेलं आहे. आता मी घरी जात आहे आणि घरी चालले, बाहेर आले तोपर्यंत अचानक इतका पाऊस पडायला लागला. मी गाडीजवळ गेले, सामान ठेवले आणि पूर्ण म्हणजे असं भिजले पूर्ण. परत सामान घेऊन परत इकडे डीमार्टच्या जवळ येऊन थांबले. पाऊस खूप जोराचा, अचानकच पाऊस आला, म्हणजे असं वाटलंच नव्हतं की पाऊस पडेल म्हणून.
माझी सगळी शॉपिंग होऊन बाहेर निघायला आणि पाऊस पडायला सेम टायमिंग झालं ते बघू शकता तुम्ही. ते थोडा थोडा पाऊस पडायला सुरुवातच झालेली आहे. पाऊस कमी आल्यानंतर मग मी घरी आले आणि घरी आल्यानंतर सर्व सामान पिशवीतून काढून ठेवले, कारण पूर्ण सगळी पिशवी भिजलेली होती. आणि आज आमच्या सोसायटीमध्ये लेझिमची प्रॅक्टिस सुरू आहे, तुम्ही बघू शकता. ही सगळी तयारी गणपती बाप्पांच्या आगमनाची आहे. इथे गणपती आणताना लेझिमच्या स्वागताने आणतात. तर तुम्ही बघू शकता आतापासूनच सुरुवात झालेली आहे याची आणि खूप छान वाटत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा हा कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.